बांधकाम स्लॅबच्या प्लेटा काढून त्या चोरून नेणाऱ्या तिघांना तोफखाना पोलिसांनी 12 तासात शोधून जेरबंद केले. 15,000च्या 30 स्टीलच्या प्लेटा आणि 25,000ची दुचाकी असा 40,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. रोहित विष्णू शिंदे, शंकर मारुती शिंदे, सागर शंकर शिंदे अशी जेरबंद केलेल्या तिघांची नावे आहेत. पवननगर मार्ग कन्स्ट्रक्शन पाईपलाईन रस्ता सावेडी येथील बांधकामावर स्लॅब टाकला होता. त्यानंतर या ठिकाणाहून स्लॅबच्या प्लेटा काढून त्यांनी तिघांनी चोरी केली होती. 21 जानेवारी रोजी सायंकाळी 5 ते 23 जानेवारी सकाळी 10च्या दरम्यान ही घटना घडली होती. या प्रकरणी गोरक्षनाथ भानुदास गुंड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास केला असता तिघांनी प्लेटा चोरल्याचे समोर आले. त्यांना पोलिसांनी शोधून ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली देत प्लेटा काढून दिल्या आहेत. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, पोलीस अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, सुधीर क्षीरसागर, दिनेश मोरे, संदीप धामणे, वसीम पठाण, अहमद इनामदार, सुधीर खाडे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, सुमित गवळी यांच्या पथकाने केले आहे.